खोटे लग्न करून अविवाहित तरुणांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळीला नारायणगाव पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 16 वर्षाची मुलगी, 14 वर्षाचा मुलगा असतानाही ठग महिलेने खोडद येथील तरुणासह 7 जणांशी लग्न करून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याच्या कारणावरून ठग विवाहितेसह 7 जणांच्या टोळीला नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की, जुन्नर तालुक्यातील खोडद येथील शरद तुकाराम गायकवाड यांच्याशी स्वारगेट येथील विवाहित महिला अश्विनी सागर जगदाळे या महिलेने सुवर्णमाला सुरेश वाडकर राहणार छत्रपती संभाजीनगर, मनीषा अडसुळे राहणार सिंहगड रोड पुणे, संतोष सखाराम घोडे राहणार पिंपळनेर पॉवर हाऊस जालना रोड देऊळगाव जिल्हा बुलढाणा, भारती दामोदर मोरे राहणार डोणगाव इंदिरानगर तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा, सुनील काळे राहणार पंचतळे शिरूर, पंकज ढग राहणार पंचतळे शिरूर, नामदेव कोल्हे राहणार जांबूत तालुका पारनेर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या मध्यस्थींचे साक्षीने लग्न करून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याची फिर्याद नारायणगाव पोलिसांना दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी तपास करून बुलढाणा जिल्ह्यातील आरोपींच्या मूळ गावी जाऊन तपास केला असता आरोपींना नारायणगाव पोलिसांनी येथे आणले असता या प्रकारे गुन्हा दाखल करून अनेक युवकांची फसवणूक केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. मध्यस्थी करून आर्थिक फसवणूक करून लग्न लावून दिल्याचा दुसरा गुन्हा जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस ठाण्यात दाखल आहे. गुन्ह्यातील महिला या मध्यस्थी एजंट म्हणून अनेक तरुणांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे अश्विनी सागर जगदाळे बाबत तपास केला असता तिला 16 वर्षाची एक मुलगी असून 14 वर्षाचा एक मुलगा आहे. तसेच सदर महिलेने अशा प्रकारे 6 ते 7 जणांना लग्न करून फसवणूक असल्याची माहिती निष्पन्न झाली आहे. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 आरोपींना न्यायालयीन कोठडी तर 3 आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. दाखल गुन्ह्यातील एक आरोपी ताब्यात घेण्याचे बाकी असून तरुणांची फसवणूक करण्यात आलेली गुन्ह्यातील 25,000 रुपयांची रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, नारायणगाव पोलीस यांचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जगदेव अप्पा पाटील करीत आहेत. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.